औरंगजेबाचे उदात्तीकरण थांबवा व कबरीभोवतीचे अतिक्रमण काढण्याच्या मागणीचे मिरजेत हिंदुत्ववादी संघटनांकडून प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदन. औरंगजेबाचे उदात्तीकरण थांबवा आणि त्याच्या कबरीभोवतालचे अतिक्रमण काढून टाका अशी मागणी मिरजेत समस्त हिंदू धर्मियांच्या वतीने लेखी निवेदनाद्वारे मिरज प्रांताधिकारी समीर दिघे यांना देण्यात आली आहे. शासनाकडून औरंगजेबाच्या कबरीला जो निधी दिला जातो तो त्वरित थांबवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेनेचे राज्य समन्वयक विकास सूर्यवंशी, मराठा क्रांती मोर्चाचे विलास देसाई, शिवसेना शिंदे गटाचे विजय शिंदे यांच्यासह अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या हिंदुस्थानमध्ये हजारो वर्षे हिंदू समाज हा स्वातंत्र्यानिशी जगत होता. साधू संतांचा अधिष्ठान लागलेला हा हिंदुस्थान आहे. हजारो वर्ष झालं हिंदू धर्म इथं आहे. शेकडो वर्षापूर्वी मुघल अतिरेकींसारखे अतिरेकी या हिंदुस्थानावर आक्रमण आक्रमण केले आणि दिल्लीमध्ये अतिरेकी शासन त्यांनी निर्माण केलं. मग अतिरेकी शासन निर्माण केल्यानंतर महाराष्ट्रावर हे मुघल अतिरेकी वारंवार चालून येत होते आणि त्यातच औरंगजेब नावाचा हा मुघल अतिरेकी महाराष्ट्रावर चालून आला. बर, ह्या मुघलांनी देवतांची विटंबना केले, मंदिर उद्ध्वस्त केले, माता भगिनींची आबरू लुटलेले आहे, तसेच हिंदूंचे धर्मांतरण केलेले आहे. कित्येक राजांचा दगाफटका देऊन त्यांनी हत्या केलेली आहे. अशा या मुघल अतिरेकीला महाराष्ट्र जिंकता आला नाही. मराठ्यांच्या शौर्यापुढं त्याला महाराष्ट्रातच थांबावं लागलं आणि महाराष्ट्रात त्याला गाडलं गेलं खुलताबाद येथे. मग त्याचं ते थडगं आहे, तर त्या थडग्याच्या इथं जे हार तुरे, त्यानंतर पूजाचं साहित्य, धूप आरती वगैरे लावतात. त्यानंतर औरंगजेबाचं थडगं खुलताबाद येथे आहे, तर त्या खुलताबाद येथे थडग्याला धूप आरती दाखवली जाते, फुलं हार घातले जातात, चादर चढवली जाते, त्याचा उरूस भरवला जातो. हा औरंगजेब काय साधू संत नव्हता, त्यामुळे हा सगळा प्रकार तात्काळ बंद झाला पाहिजे. या औरंगजेबाच्या थडग्याला ऐतिहासिक ठेवा म्हणून जो दर्जा मिळाला आहे तो दर्जा तात्काळ बंद झाला पाहिजे.
तसेच शासनाने हा दर्जा काढून घ्यावा. जो शासनामार्फत या थडग्याच्या देखरेख देखभालीसाठी निधी दिला जातोय तो बंद तात्काळ करण्यात यावा. आणि तिथं जे दुकानं वगैरे घातलेले आहे, तिथं अतिक्रमण झालं आहे, फक्त मराठ्यांचं शौर्याचं प्रतीक म्हणून फक्त त्या थडग्याला ठेवावं आणि बाकीचं सगळं काढून टाकावं. ते थडगं बोडकं उन्हात पावसात भिजलं पाहिजे असं त्याला ठेवलं पाहिजे. फक्त ठेवायचं तर मराठ्याचं शौर्याचं प्रतीक आहे म्हणून ठेवायचं आणि बाकीचं तात्काळ काढून घ्यावं अशी आम्ही मागणी करतोय. आणि जर का तसं नाही झालं तर एकोणतीस तारखेला शिवजयंती पारंप एकतीस एप्रिलला पारंपरिक शिवजयंती उत्सव आहे, त्यानंतर आमची दिशा ठरेल. महाराष्ट्रातले सर्व शिवभक्त मिळून अतिक्रमासहित मग सगळं आम्हाला काढावं लागेल. त्यामुळं शासनानं याची दखल घ्यावी एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हिंदू राष्ट्र.